साहेब देखील आहे. महिबाने देखील मैदान गाजवलेलं आहे. तिकडे गेल्या कित्येक वर्षांपासून पळतो म्हातारा सरजा पडलेगावकरांचा. इकडे नंद्या देखील पळणारे. चार बैल पळतील, दोन ड्रायव्हरचा कस पणाला लागेल. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बिंजोरची महत्वपूर्ण गाडी मैदानामध्ये पळते बघा. दोन गाड्यामध्ये लढत सुरू आहे. आठी टटीची लढत आहे. जिगर बाज बल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोकी आहे. बघा कसा धुरला होतोय. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. कोण होणार, कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? तात्या साहेब सोबत म्हातारा पळतोय. इकडे मैबे लढत आहे. आठी टटीची लढत, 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 लढत अखेर निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
लढत झाली.
सुंदर गाडी पाहिली आता दिल्या शर्तीमध्ये. ड्रायव्हर साईड विजय, धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल आणि कैलास शेठ मते निसर्ग धाबा कशेले हे बिंजोरचे गुलालचे मानकरी, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली बघा, मैबे आणि नंद्याची गाडी.
गाडीचा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीकर.
यशस्वी राहुल घाणेकर राणा ग्रुप भडवले विजय झाल्याबद्दल, सुंदर विजयाबद्दल 200 पारितोषिक, धन्यवाद.
येत्या 15 तारखेला पाडगावच्या नवीन फाटीवरती सावली मैदान पाडगाव ठिकाणी शर्ती होतील.
चला कृपया एक्सल नसरबाबांचे पहिला निघालेत, बिरदोलेवाले पहिला जाऊ द्या.
चायना ग्रुप मानिवली आणि एकविरा ग्रुप बिरदोलेवाले पावती घ्या बघा, यांच्याकडनं घ्या. चला सहकार्य करा. लावून घ्या गाड्या, लावून घ्या. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या पायथ्यावर पळण्याकरिता गेलेल्या आहेत, सहकार्य करा. हो बादल्या का दादा, आनंद असतो.
जाऊ द्या गाड्या. चला अजून एक महत्वपूर्ण लढत आहे बघा.